शिवसेना युवासेनेचे श्री निलेश अशोक जगताप यांच्या पत्नी सौ प्रिया निलेश जगताप यांनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या भव्य हळदी कुंकू समारंभाला संगमेश्वरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी युवासेनेचे सचिव श्री आविष्कारजी दादाजी भुसे यांच्या पत्नी सौ लतीशा आविष्कार भुसे, महिला आघाडी शिवसेनेच्या शहर संघटक श्रीमती छायाताई शेवाळे, सौ शिल्पा देशमुख व प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या उज्ज्वला दिदी व ह भ प लीलाताई सावकार या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम देवरे यांनी केले व पैठणीचा खेळ राजू नानावटी यांनी संचालित केला. सौ प्रिया जगताप यांनी उपस्थितांना भेटवस्तू देऊन व हळदी कुंकू करून आभार मानले.